नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्व स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजनेच्या लाभार्थ्यांना आधार प्रमाणीकरण करून घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. जे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजनेमध्ये पात्र झालेले शेतकरी आहेत, तर त्यांना आधार प्रमाणीकरण करून घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर काय आहे ही माहिती, ती पुढे डिटेल्समध्ये पाहूया. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभासाठी पात्र ठरलेले, परंतु आधार प्रमाणीकरण न झालेल्या शेतकऱ्यांनी 7 सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरण करून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना 7 सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आधार प्रमाणीकरण करण्यासाठी महा IT मार्फत लघु संदेश देण्यात आला आहे. तसेच या संदर्भात संबंधित सहकारी राष्ट्रीयकृत बँकांनी देखील शेतकऱ्यांना व्यक्तिशः कळवण्याबाबत जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून सूचना करण्यात आले आहेत. लाभासाठी पात्र ठरलेले आणि त्या अनुषंगाने विशिष्ट क्रमांक देण्यात आलेले, परंतु आधार प्रमाणीकरण झाले नाही, अशा शेतकऱ्यांनी संबंधित बँक शाखेशी संपर्क साधून आधार प्रमाणीकरण करून घ्यावे. ज्या शेतकऱ्यांची या योजनेमध्ये लाभार्थी म्हणून निवड झालेली आहे, तर त्यांना पैसे मिळण्यासाठी, कारण हे पैसे ऑनलाईन मिळणार आहे, DBT मार्फत मिळणार आहेत, तर ते सोपं जावं ह्यासाठी त्यांनी आधार प्रमाणीकरण घेणं गरजेचं आहे. आधार प्रमाणीकरण करणे गरजेचं आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्वांना ह्याचा फायदा घेता येईल आणि ह्या संदर्भात माहिती मिळेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.